नमस्कार मित्रांनो, शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त मी एक माझी छोटीशी काव्यरचना सादर करतो. तत्पूर्वी स्त्री म्हणजे हे त्यागाचं प्रतीक असतं, स्त्री म्हणजे वात्सल्याचं प्रतीक असतं आणि प्रत्येक पुरुषांचा जन्म किंवा त्यांची सुरुवात ही एखाद्या स्त्रीपासूनच होत असते. अशा माझ्या त्यागमूर्तीला माझे वंदन आणि मी स्त्रियांविषयी एक कविता सादर करतो. कवितेचे नाव आहे पुन्हा बंदिनी होऊ नका, पुन्हा बंदिनी होऊ नका. डोळ्यावरती बांधून पट्टी गांधारी तू होऊ नको, रामासाठी पुन्हा अहिल्ये शिळा होऊनी पडू नको, रामासाठी पुन्हा अहिल्ये शिळा होऊनी पडू नको. राजसत्तेच्या खेळामध्ये द्रौपदी ही का छळते, राजसत्तेच्या खेळामध्ये द्रौपदी ही का छळते, कौशल्याच्या जाचा पायी जनक जानकी का जळते, कौशल्याच्या जाचा पायी जनक जानकी का जळते. लक्ष्मणाच्या रेषामध्ये अडकून आता राहू नको, लक्ष्मणाच्या रेषामध्ये अडकून आता राहू नको. सोनेरी हरणाचा हट्ट आता जानकी तू धरू नको, सोनेरी हरणाचा हट्ट आता जानकी तू धरू नको. सत्यवानाची बनून सावली उन्हातानातून का पळते, सत्यवानाची बनून सावली उन्हातानातून का पळते, मग त्याच्या जाचा पायी सावित्री युगानुयुगे का छळते, मग त्याच्या जाचा पायी सावित्री युगानुयुगे का छळते. राधे मीरेच्या पाऊल वाटेने धावू नको, राधे मीरेच्या पाऊल वाटेने धावू नको. विठ्ठलाच्या वेडा पायी दासी नाम्याची होऊ नको, विठ्ठलाच्या वेडा पायी दासी नाम्याची होऊ नको. कायद्याच्या या राज्यामध्ये सुभद्राचे होते हरण, कायद्याच्या या राज्यामध्ये सुभद्राचे होते हरण. सांग थांबेल कधी अजून द्रौपदींचे वस्त्रहरण, सांग थांबेल कधी अजून द्रौपदींचे वस्त्रहरण.
उपास तपास व्रत वैकल्ये तुला वाटती आधार खरे. उपास तपास व्रत वैकल्ये तुला वाटती आधार खरे. तरीही का संपेना साधुवाण्याचे हाल बरे. तरीही का संपेना साधुवाण्याचे हाल बरे. माया ममता मृग जल सारे, माया ममता मृग जल सारे, भुलून त्यांना जाऊ नको. अल्लाने ही दिली जिंदगी, पुन्हा बंदिनी होऊ नको. अल्लाने ही दिली जिंदगी, पुन्हा बंदिनी होऊ नको. धन्यवाद.